टिमकी आणि टिचकी भाग 9. टिचकीनी स्वीटी आणि मिओला उडी मारताना बघून बिनधास्त त्या पाण्यात उडी मारली होती. पाणी खरं तर फार खोल नव्हतं, पण तिच्यासाठी खोल होतं. त्यात तिला पोहणं तर माहीतच नव्हतं. आणि मग पुढे काय झालं ते त्या छोट्या पिल्लाला कळलंच नाही. आधी तर ती त्या पाण्याखाली गेली. तिच्या नाका तोंडात पाणी गेलं तशी तिची स्वाभाविक प्रवृत्ती उफाळून आली आणि त्याप्रमाणे ती तिच्या नकळत पंजे मारायला लागली. तरी तिला पूर्ण वर येता येईना. इकडे बाहेरून देबू आणि टिमकी टिचकी टिचकी म्हणून जोर जोरात ओरडायला लागले. त्यांचा आवाज ऐकून आनंद आणि मंदिरा तिकडे घाईघाई जायला निघतात. नुसतं ओरडून काही होणार नाही हे लक्षात येताच टिमकी देखील पाण्यात उतरते. आधी तिला प्रचंड भीती वाटते, कारण तिला तरी कुठे पोहता येत होतं. पण जेव्हा तिला कळतं की पाणी तिच्या छातीपर्यंतच येत आहे, तेव्हा तिने तिचा सगळा धीर गोळा केला आणि ती पुढे जात राहिली. मध्येच तिचा पाय खालच्या टाईल्सवरून घसरला आणि तिने पण पाण्यात एक डुबकी खाल्ली. तिने भीतीने डोळे घट्ट बंद करून घेतले. पण लवकरच तिने स्वतःला सावरलं आणि इतक्यात तिच्या हाताला काहीतरी केसाळ लागलं. तशी ती खूप घाबरली आणि तिला वाटलं टिचकी आता बुडाली. पण तिला बाहेरून टाळ्यांचा आवाज यायला लागला. ती एकदम चपापली. तिला कळेना, टिचकी बुडतीये तर हे लोक टाळ्या का वाजवत आहेत? तिने हळूच डोळे किलकिले करून पाहिले तर टिचकी तिच्या आजूबाजूला तिला येईल तसं धडपडत पाण्यात पंजे मारत पोहत होती. तिने कसंबसं आपलं डोकं पाण्याच्या वर ठेवलं होतं, पण थोड्याच वेळात तिने ते टेक्निक आत्मसात केलं होतं. पण आता ती थोडी थकली होती, कारण एकतर तिला सवय नव्हती आणि स्टॅमिना पण नव्हता. तरी टिमकीला पाण्यात पडताना पाहून तिच्या काळजीने ती तिच्या आजूबाजूला फिरत होती. तिला पंजे मारून जणू बाहेर येण्यासाठी मदत करत होती. टिमकीने डोकं फिरवत आजूबाजूला पाहिलं तर टँकच्या कडेला तिला आई, बाबा, देबू, ते दोन दादा आणि पाण्यात उतरलेला पार्कचा लाईफ गार्ड सगळे त्या दोघींकडे कौतुकाने बघत होते. दोघींनी एकमेकींसाठी आपल्या जीवाची पण पर्वा केली नाही. त्या गार्डनी दोघींना बाहेर यायला मदत केली. टिमकीने टिचकीला छातीशी घट्ट उचलून धरलं होतं. तो गार्ड टिमकीला मायेने म्हणाला, बाळा, इतका आतताईपणा कशासाठी केलास? कुठली दुर्घटना घडू नये म्हणून आम्ही इथे हजर असतो. मी त्या पिल्लाला काहीही होऊन दिलं नसतं. तोपर्यंत मंदिरा आणि आनंद त्यांच्याजवळ येऊन पोचतात. देबू बिचारा घाबरून त्याच जागी खिळल्यासारखा थरथरत उभा असतो. आई बाबा त्या दोघींना मिठीत घेतात. मंदिरा टिमकीला म्हणते, असं वेड्यासारखं साहस परत कधी करायला जाऊ नकोस. ती टिचकीला प्रेमाने कुरवाळते. इतक्यात तिचं लक्ष देबूकडे जातं. ती त्यांच्या मिठीतून स्वतःला सोडवून घेत देबूकडे धाव घेते आणि त्याला एका हाताने जवळ घेत टिचकीला त्याच्या हातात देत म्हणते, बघ, आम्ही दोघी सुखरूप आहोत.
त्या दोघींचा स्पर्श होताच तो भानावर येतो आणि त्या दोघींना मिठी मारत रडायला लागतो. मंदिरा आनंद त्याच्याजवळ येत त्याची समजूत काढायला लागतात. तो त्या दोघींना मारलेली मिठी सोडायला काही तयार नसतो. टिमकी त्याचा पापा घेत त्याच्या पाठीवरून मायेने हात फिरवत राहते, तसा हळूहळू तो शांत होतो. घडल्या प्रकारानंतर मंदिरा आणि आनंद आता परत घरी जायचं ठरवतात. स्वीटी आणि नियो पण त्यांना बाय करायला येतात. टिमकी टिचकीला खाली सोडते. तिघे एकमेकांजवळ येत एकमेकांच्या अंगाला अंग घासतात. एकमेकांच्या पाठीवर पंजे ठेवून उभे राहत एकमेकांना जणू बाय करत असतात. सगळे त्यांची झालेली मैत्री पाहून आनंदी होतात. आनंद त्या दादांकडून त्यांचा फोन नंबर घेतो आणि त्यांना परत भेटायचं प्रॉमिस करतो, कारण त्याला माहिती होतं प्राण्यांना देखील त्यांचे मित्र हवे हवेसे वाटतात. सगळे घरी जायला निघतात. ह्या सगळ्या प्रकारामुळे टिमकी, टिचकी, देबू गाडीत गाढ झोपी जातात. मंदिरा म्हणते, किती विलक्षण प्रेम आहे हे. टिमकी आणि टिचकी अगदी अनसेपरेबल आहेत. आनंद म्हणतो, आणि देबू धरून हा प्रेमाचा त्रिकोण अगदी घट्ट आहे. ते पटल्यासारखी मंदिरा मान हलवते. दुसऱ्या दिवशी सगळ्या सोसायटीतल्या मुलांना टिचकी बुडता बुडता कशी वाचली ही बातमी कळते. आत्तापर्यंत टिचकी सगळ्याच मुलांची लाडकी झालेली असते. त्यांना पण तिची काळजी वाटते. खालती ग्राउंडवर जमल्यावर प्रत्येकजण तिला कुरवाळतात आणि तिचे लाड करतात. ह्या सगळ्यात अंश अजिबात भाग घेत नाही. जेव्हा तिला सगळे जवळ घेत असतात तेव्हा तो लांब झोपाळ्यावर एकटाच झोके घेत बसतो. उडत उडत त्याच्या कानावर टिचकीचा कालचा गोंधळ आलेला असतो. त्यालाही काय झालं, कसं झालं ह्याची उत्सुकता असते. पण त्याला देबूचा प्रचंड राग आलेला असतो. देबूनी त्याचं प्रॉमिस तोडलेलं असतं. त्याच्याशी आता त्याने सॉलिड कट्टी घेतलेली असते. इकडे देबूला पण मनोमन अपराधी वाटत असतो. तो अंशावर हळूच लक्ष ठेवून असतो. त्या सगळ्यांच्यात सामील न होता त्याला असं लांब बसलेलं पाहून देबूला कळून चुकतं, अंश आता त्याच्याशी बोलणार नाही. त्याला त्याचा खूप राग आलेला आहे. नेहमीप्रमाणे परागजवळ आईचा मोबाईल असतो आणि आई पण त्याला आता वापरायला आनंदाने देत असते, कारण तो आता गेम्स खेळणार नाही आणि त्या मोबाईलचा वापर चांगल्या गोष्टींसाठीच करेल याची तिची खात्री पटलेली असते. जरी क्रिकेटच्या निमित्ताने अनुराग आणि आशीर्वाद मधल्या मुलांमध्ये टशन असलं तरी ते आता मित्र असतात. त्यांना पण टिचकीची तितकीच काळजी आहे हे परागला माहिती असतं. त्यामुळे जेव्हा टिमकी त्याच्याकडे फोन मागते तेव्हा तो फोन कोणाला करायचा आहे हे न विचारता तो कालिंदी ताईंच्या ऑफिसचा नंबर लावून देतो. टिमकी त्यांच्याशी आणि तिथल्या मुलांशी फोनवर बोलते आणि टिचकीबरोबर घडलेला कालच्या प्रसंगाची सगळी सविस्तर माहिती कथन करते.
टिचकी सुखरूप आहे हे कळल्यावर मुलांना हायसं वाटतं. हे सगळं चालू असताना देबू अंशकडे तिरक्या नजरेने लक्ष ठेवून असतो. एकदा तो त्याच्याकडेच बघत असताना नेमकं अंश पण त्याच्याकडेच बघतो आणि त्यांची क्षणभर नजरानजर होते. अंश लगेच त्याला तोंड वेंगाडून दाखवतो आणि दुसरीकडे बघायला लागतो. देबूला त्याची चूक मान्य असते, पण त्याने ती मुद्दाम केलेली नसते. देबू अंशकडे बघत असतो तेव्हा त्याच्या नजरेत प्लीज मला माफ कर असे भाव असतात. त्याचा चेहरा जणू त्याला विनवत असतो. अंशला हे सगळं कळतं, पण त्याला त्याचा इगो आणि राग मोठा असतो. तो झोका पाय टेकवून घाईघाई थांबवतो आणि त्यांच्या घोळक्याच्या इथे येत केतनला म्हणतो, चल इथे काय करतोयस? इथे बोर नाही होते तुला? हे बघ, मी दोरीच्या उड्या खेळायला घेऊन आलो आहे. आपण दोघे दोरीच्या उड्या खेळू आणि जर तू जिंकलास तर तुला मी माझा नवीन व्हिडिओ गेम खेळायला देईन. केतनचे डोळे लकाकतात. आमिष फार मोठं असतं. एरवी तर अंश त्याला तो खेळून देत नसतो, त्याच्यामुळे तो लगेच तयार होतो. दोघे बाजूला जाऊन मजेत दोरीच्या उड्या खेळायला लागतात. त्यांच्या हसण्याचे आवाज देबूला अस्वस्थ करत असतात. ते दोघे त्याचे बेस्ट फ्रेंड असतात. थोड्याच वेळात बाकीची मुलं आपापल्या घरी अभ्यासाला निघून जातात. इकडे टिमकी आणि पराग त्याच्या मोबाईलवर टिचकीच्या ट्रेनिंगचे व्हिडिओ बघायला लागतात. देबू आधी ते उत्सुकतेने बघत असतो, पण लवकरच त्याला त्याचा कंटाळा येतो. वारंवार त्याचं लक्ष अंश आणि केतनकडे जात असतो. तो चुळबुळ करायला लागतो तसं टिमकीचं त्याच्याकडे लक्ष जातो. तो कंटाळला असल्याचं तिच्या लक्षात येतं. ती त्याला अंश आणि केतन बरोबर खेळायला जाण्याचं सुचवते. तो जागचा हलत नसल्याचं पाहून ती अंश आणि केतनला हाक मारते आणि त्याला त्यांच्यात खेळायला घ्यायला सांगते. देबूला ते ट्रेनिंगचे व्हिडिओ बघण्यात काहीही इंटरेस्ट नसतो आणि वर घरी जाऊन त्याला कार्टून एकट्यानेच बघायचा कंटाळा आलेला असतो. त्याला त्या दोघांच्यात जाऊन खेळायचं असतं. तो धीर करून त्यांच्या जवळ जातो. त्याला पाहून केतन खुश होतो आणि म्हणतो, आता अंशचं खेळून झालं की तू घे टर्न. इतक्याच अंश उड्या मारायचं थांबतो आणि खुन्नसनी देबूकडे बघायला लागतो आणि केतनला म्हणतो, अरे तुझ्या 19 उड्या झाल्या होत्या ना, बघ माझ्या तर 14च झाल्या, तू जिंकलास हा पण राऊंड. आता तुला कबूल केलं होतं त्याप्रमाणे चल घरी जाऊन माझा व्हिडिओ गेम खेळू. ते ऐकून त्या एक्साइटमेंटमध्ये केतन देबूला विसरून जातो आणि ते दोघे पळत त्याच्या घरी जायला निघतात. देबू हताश होऊन ते जाताना बघत राहतो. त्याच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. त्याला रडू येत असतं. तो झटकन आजूबाजूला बघतो, पण तिथे कोणीच नसतं.
टिमकी आणि पराग ते व्हिडिओ बघण्यात अजून मग्न असतात. तो पटकन डोळे पुसतो. इतक्यात टिचकी त्याच्याकडे येते आणि त्याच्या पायाला अंग घासायला लागते. तो तिला उचलून घेतो. ती त्याच्या गालाला चाटते. तिच्या स्पर्शामुळे त्याला जरा छान वाटतं. इतक्यात टिमकी तिला टिचकी मारून बोलवते, तशी ती त्याच्या हातातून खाली उडी मारत तिच्याकडे निघून जाते आणि देबू परत एकटा पडतो. टिमकी व्हिडिओत बघितल्याप्रमाणे टिचकीचं ट्रेनिंग सुरू करते. ती घरी जाऊन तिचे ट्रीट्स घेऊन येते. ती टिचकीला टिचकी मारत जवळ बोलवते, तशी ती शेपूट हलवत जवळ येते. टिमकी गुडघ्यावर बसून तिची ट्रीट एका हातात घेते. टिचकीला तो खाऊ पाहून तोंडाला पाणी सुटलेलं असतं. नेहमीसारखं ती आपल्याला लगेच ट्रीट देईल म्हणून टिचकी काही वेळ वाट बघते, पण तिला काही ती ट्रीट मिळत नाही. मग ती जोरात भुंकून जणू तिला सांगते, अगं दे ना ती ट्रीट खायला आता. टिमकी आधी तिला नुसतं सांगते, सिट टिचकी, खाली बस. पण तिला काहीच ते कळत नाही. ती गोंधळून तशीच टिमकीकडे बघत बसते. ती ट्रीट खाण्यासाठी उतावीळ होत असते म्हणून ती तिच्या अंगावर उड्या मारायला लागते. तेव्हा टिमकी तिला नेहमीसारखं लाडाने जवळ न घेता निग्रहाने तिला हाताने थोडं लांब करते. पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवत एका हातात ट्रीट ठेवून तिला परत जवळ आकर्षित करते. ती अगदी जवळ आल्यावर तो हात तिच्या डोक्यावर नेते आणि दुसऱ्या हाताने तिला खाली बसवते आणि तेव्हा सिट, खाली बस हा शब्द बोलते. ती बसल्यावर त्याचं कौतुक म्हणून तिला ती ट्रीट खायला देते. हा प्रकार काही वेळ तसाच चालू राहतो. टिचकी हुशार असते, पण तिच्यासाठी हे सगळं नवीनच असतं. नेहमीसारखी ट्रीट आपल्याला लगेच का मिळत नाही म्हणून ती गोंधळलेली असते. त्यामुळे टिमकी नुसतं सिट म्हणाली तर बसायचं असतं हे तिला शिकता येत नसतं. जसजसा वेळ जायला लागतो तसतसा देबू तर अगदी कंटाळून जातो आणि पराग पण अभ्यासाला निघून जातो. टिमकी मात्र एकटीच तिला तो खाली बसण्याचा धडा शिकवत राहते, पण तिला देखील आता कंटाळा आलेला असतो. पण टिचकी काही बसायला शिकत नसते. आपल्यातच काहीतरी कमी आहे असं आता टिमकीला वाटायला लागलेलं असतं. पण तेव्हा तिला स्वतःचे शब्द आठवतात. Try try but don't cry. तिला कालिंदीताईंचे शब्द आठवत असतात. कुठलीही गोष्ट नेटाचा सराव, स्वतःवरचा आत्मविश्वास आणि दृढनिश्चय याच गोष्टींमुळे आपण शिकत असतो. तिला स्वतःचीच लाज वाटते. एका दिवसात अचानक टिचकीला हे सगळं कसं जमेल? एका दिवसात नाही, पण एक दिवस नक्कीच जमेल ह्याची तिला आता खात्री वाटायला लागलेली असते. ती खुश होते आणि आता परत उद्या आणि परीक्षा असली तरी रोज थोडा वेळ टिचकीबरोबर परत हाच सराव करायचं ठरवते. ह्या सगळ्या गडबडीत हा हा म्हणता परीक्षा सुरू होते आणि सगळे अजून अभ्यासात मग्न होतात. आता सगळ्यांचं भेटणं एकदम कमी होऊन जातं. कधी समोर आलेच तर कसा गेला पेपर, उद्या कुठला पेपर आहे, ह्या प्रश्नांबरोबरच एकच प्रश्न कॉमन असतो, तो म्हणजे परीक्षा संपली की कुठल्या ग्राउंडवर क्रिकेटची प्रॅक्टिस सुरू करायची हा होता.
त्यामुळे संध्याकाळी ग्राउंड सुनं सुनं होत असे. देबूच्या वयाची मुलं फक्त खाली खेळायला यायची. त्यात देबू, अंश आणि केतन यांची पक्की दोस्ती होती. पण अजून अंश आणि देबू यांची दिलजमाई झालेली नव्हती. अंश मुद्दाहून लवकर खाली खेळायला यायचा आणि मग केतन आला की त्याच्याशी खेळायला लागायचा आणि देबू आला की त्याला आपल्या घरी गेम्स खेळायला घेऊन जायचा. देबू उगीचच थोडा वेळ झोपाळ्यावर खेळून घरी निघून जायचा. टिमकी अभ्यासात बिझी होती आणि वेळ मिळाला की टिचकीला काहीतरी कमांड शिकवत असायची. ती घाईघाई तिला सीट, जम्प, डाऊन अशा एक एक कमांड सांगत होती. त्यामुळे टिचकीला त्या कळण्यापेक्षा ती गोंधळतच जास्त होती. त्यामुळे तिने जरी तिला सीट म्हटलं तरी ती खाली न बसता टिमकीच्या तोंडाकडे बघत बसायची, नाहीतर भुंकायची. मग टिमकी अजूनच वैतागायची आणि प्रयत्न सोडून द्यायची. डोक्याला हात लावत म्हणायची, अगं सीट म्हटलं तर बसायचं असतं, असं म्हणत तिला बसवायची. देबूच्या शाळेला आता सुट्टी देखील लागली होती. एक दिवस टिमकी पेपर देऊन घरी येते आणि बघते तर काय, त्यांच्या खोलीच्या खिडकीतून देबू नुसताच बाहेर बघत बसलेला असतो. तो खूप गंभीर दिसत असतो. पाण्याने डोळे भरून आले होते, पण त्याला रडायचं नव्हतं, त्यामुळे नाकातून पाणी वाहत होतं. तो ते नुसतं फूर फूर करत हाताने पुसत होता. टिमकीला कळत नव्हतं देबूला झालंय तरी काय. कोणी ओरडलं का कोणी भांडलं, तिने त्याला हाताने हलवून तंद्रीतून जागं केलं तसा तो एकदम दचकला. इतक्यात तिच्या मागे टिचकी पण तिथे येऊन देबूच्या हाताला चाटायला लागते. टिमकी त्याच्या डोक्यावरून हात फिरवत त्याला प्रेमाने आणि काळजीने विचारते, काय झालं देबू? तिच्या मायेने त्याचा बंध फुटतो आणि तो रडत रडत तिला सगळी स्टोरी सांगतो. त्याने कसं अंशला डॉग पार्कमध्ये न्यायचं प्रॉमिस केलं होतं आणि मग तो कसा विसरला आणि आता अंशने त्याच्याशी कट्टी घेतली आहे. त्या छोट्या मुलांची भांडणं ऐकून तिला मजा वाटते, पण ती अजिबात हसत नाही. तिला माहिती असतं देबूसाठी हे सगळं किती कठीण आहे. ती थोडा विचार करते आणि तिच्या डोक्यात एक प्लॅन तयार होतो. तो ऐकून देबूच्या रडण्याचं रूपांतर एका गोड हसण्यात होतं. त्यासाठी ती आधी आई-बाबांना सगळं सांगून तिची आयडिया शेअर करते. त्यांना पण ते पटतं आणि तिच्या प्लॅनमध्ये ते पण सामील होतात. नंतर ती परागला पण ह्यात सामील करून घेते. त्याच्यावर एक मोठी जबाबदारी टाकते. त्या संध्याकाळी सगळी छोटी मुलं खालती ग्राउंडवर खेळायला आल्यावर पराग त्यांना एकत्र करतो आणि त्यांना सांगतो, आज इथे एक दोरीच्या उड्यांची स्पर्धा आहे आणि जे कोणी जिंकेल त्याला एक सरप्राईज गिफ्ट मिळेल. ते ऐकून सगळी मुलं खुश होतात. स्पर्धा सुरू होते आणि अपेक्षेप्रमाणे अंश जिंकतो. अंश परागला विचारतो, दादा माझं गिफ्ट सांग ना काय आहे? पराग म्हणतो, आजचं गिफ्ट आहे जे जोशी कुटुंबाने स्पॉन्सर केलं आहे आणि ते आहे डॉग पार्कची ट्रिप.
त्याचं बोलणं संपता संपताच देबू, टिमकी आणि टिचकी तिथे येतात आणि देबू अंशचा हात हातात घेऊन त्याला सॉरी म्हणतो. अंश एकदम भांबावून जातो. इतक्यात देबूचे आणि अंशचे आई-बाबा आणि आजी पण तिथे येतात. त्यांना पण टिमकीनी बोलवलेलं असतं. अंशचे आई-बाबा त्याला जवळ घेत म्हणतात, तू पण देबूला खूप मिस करत होतास ना, मग आता अजून ताणायचं नसतं. इतक्यात देबू पुढे होऊन म्हणतो, अरे आपण एकदाच बोललो होतो म्हणून मी तुला यायला सांगितलं होतं हे मी पार विसरून गेलो होतो. मी मुद्दाहून नाही केलं. त्यावर अंश मान खाली घालून उभा राहतो. देबू त्याच्याकडे अपेक्षेने पाहत असतो. सगळे जण चुळबुळत आता काय होणार याची वाट पाहत असतात. अंश काही बोलत नाही हे पाहून आनंद आणि मंदिरा पुढे होत देबूचा हात धरत त्याला सांगतात, देबू चल आता घरी जाऊ. देबू रडत रडत त्यांच्याबरोबर जायला निघतो. त्यांच्या मागे टिमकी, टिचकी आणि बाकीचे जण हताश होऊन जायला निघतात. इतक्यात अंश धावत देबूच्या मागे येतो आणि त्याला थांबवत म्हणतो, असं कसं जाऊन देईन तुला, आपण बेस्ट फ्रेंड्स आहोत ना, ही दोस्ती तुटायची नाही आणि माझं ट्रिपचं गिफ्ट मला कधी मिळणार आहे? ते ऐकून सगळ्यांना आश्चर्य आणि आनंद होतो. दोघे एकमेकांना खुश होत मिठी मारतात आणि त्या निरागसतेमध्ये राग, चीड, रुसवा सगळं वाहून जातं. आनंद आणि मंदिरा अंशला लगेचच काही दिवसात त्याला डॉग पार्कला घेऊन जायचं प्रॉमिस देतात. पराग हळूच टिमकीच्या कानात कुजबुजतो, तुझी ही आयडिया एकदम भारी होती आणि तीच कामाला आली. तुला माहिती होतं ना, अंशला दोरीच्या उड्यांमध्ये कोणीही हरवू शकत नाही, म्हणून तू ती स्पर्धा घेतलीस ना? टिमकी त्याच्याकडे नुसतं बघून हसते. सगळीकडे आनंद पसरलेला असतो. देबू, अंश आणि केतन लगेचच खेळायला पळतात. त्यांच्या मागे टिचकी पण पळते. ह्या सगळ्या गमती जमतीत काही दिवसात सगळ्यांची परीक्षा संपते आणि मग काय, अनुराग सोसायटीमध्ये आणि आशीर्वादमध्ये सुट्टीचे वारे व्हायला लागतात. त्यांच्या सोसायटीहून थोड्या लांबवर असणाऱ्या एका मोठ्या ग्राउंडवर क्रिकेटच्या मॅचची प्रॅक्टिस करायचं ठरतं. आता परीक्षा संपल्यामुळे सगळ्यांचे पालक त्याला परवानगी देतात. आशीर्वादमधली मुलं देखील त्यांच्या ग्राउंडवर जोरात मॅचच्या प्रॅक्टिसला लागतात आणि टिमकी टिचकीच्या ट्रेनिंगच्या मागे लागते. तिने तिला सीट म्हटलं की टिचकी जंप करत असते. एक दिवस असंच सीट म्हटल्यावर टिचकीने जंप मारल्यावर मात्र टिमकीचा पेशन्स संपतो आणि ती जोरात टिचकीला ओरडते, टिचकी! बालमित्रांनो, आता पुढे काय झालं असेल? टिमकी टिचकीचं ओरडणं ऐकून किती घाबरली असेल? ती ह्या कमांड शिकली असेल? तिचं ट्रेनिंग आता थांबलं असेल? दोन्ही टीम्स मॅचची तयारी कशी करत असतील? मला माहिती आहे तुम्हाला पण हेच प्रश्न पडले आहेत ना? मग ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळणार आहेत पुढच्या भागात. तेव्हा पाहायला विसरू नका टिमकी आणि टिचकीचा नेक्स्ट एपिसोड. आणि हा एपिसोड कसा वाटला हे मला म्हणजे तुमच्या नेत्राताईला सांगायला विसरू नका.
तेव्हा भेटू नेक्स्ट एपिसोडमध्ये. तोपर्यंत अच्छा, टाटा, बाय बाय. आणि हो, आपल्या चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.